समृद्धी बहुउद्देशीय संस्था नाचनगाव व नगर स्पोर्टिंग क्लबद्वारे आयोजित कबड्डी स्पर्धेत ठिकठिकाणच्या चमूने आपले उत्कृष्ट कबड्डीचे खेळ दाखवल्यामुळे प्रेक्षकांना अंतिम सामन्यात कोण विजयी संघ होईल याची उत्सुकता असून सामने रंगात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन बावीस जानेवारीला संध्याकाळी देवडी पंचायत समितीचे माजी सभापती मनोज वसूच्या हस्ते व नाचनगावच्या सरपंचा निलिमा अनुप राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले असता माजी सभापती मनोज वसूने सर्व चमूला आपण पहिला क्रमांक कसे मिळवून संघाचे नाव लौकिक करू ही भावना समोर ठेवून उत्कृष्ट प्रदर्शन करावे, जेणेकरून ही कबड्डी स्पर्धा गाजेल असे उद्बोधन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला ठाणेदार गायकवाड, शब्बीर पठाण, माजी सरपंच सुवर्णा तिवरे, जया आटे, स्वप्नील येळणे, मुन्ना सिद्दीकी देशमुख आदी मान्यवर सोबत नाचनगाव पुलगावचे अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.